श्री स्वामी समर्थ. आज आपण महाशिवरात्री स्पेशल उपवासाची थाली बघणार आहोत. पण या उपवासाच्या थालीमध्ये आपण जे सर्व पदार्थ बनवलेले आहेत ते साबुदाण्यापासून बनवलेले आहेत आणि कमी तेलामध्ये आणि झटपट होणारी रेसिपी आहे. ही थाली आहे तर तुम्ही अगदी 20-30 मिनिटांमध्ये तयार करू शकता, एवढी ही झटपट थाली आहे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. आज आपण उपवासासाठी साबुदाण्याची खिचडी एकदम मोकळी सुळसुळीत कशी बनवायची, त्याचबरोबर थालीपीठं आणि साबुदाण्याचे खीर आणि अजून बरंच काही पदार्थ बनवलेले आहेत, ते सुद्धा अगदी 20-30 मिनिटांमध्ये एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये एकदम व्यवस्थित अशी ही थाली तयार होते. चला तर मग वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला उपवासाची थाली बनवण्यासाठी लागणार आहे साबुदाणे. तर मी अगोदरच हे साबुदाणे आहेत ते रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेले. इथे मी पाव किलोपेक्षा जास्त थोडेसे साबुदाणे घेतलेले आहेत आणि व्यवस्थित त्याला 2-3 पाण्यातून स्वच्छ असं धुवून थोडंसं पाणी टाकून त्याला मी भिजत घातलेले आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी बघू शकताय मस्त असे हे साबुदाणे आहेत ते फुललेले आहेत, एकदम मस्त भिजलेले आहेत. साबुदाणा भिजलेला आहे की नाही हे कसं चेक करायचं, तर साबुदाण्याचा एक दाणा घ्यायचा आणि हातामध्ये चुरून बघायचा. जर तो व्यवस्थित चुरला गेला तर मग समजून जायचं की जो हा साबुदाणा आहे तो व्यवस्थित असा फुललेला आहे. चला आता आपली थाली बनवायची आहे, त्यामध्ये आपण पहिला पदार्थ गोडाचा बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे थोडेसे साबुदाणे. जे आता साबुदाणे आपण भिजवून घेतलेले आहेत त्यातूनच मी इथे कांदा पोहे खातो त्या चमच्याने 4-5 चमचे साबुदाणे साईडला काढून घेतलेले आहेत. तर आता आपण साबुदाण्याची खीर बनवणार आहोत, त्यासाठी थोडेसे साबुदाणे जे आपण काढून घेतलेले आहेत त्यामध्ये आपल्याला 1-1.5 कप एवढं पाणी टाकायचं आहे किंवा मग साबुदाणा बुडेल एवढं आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हा पाणी टाकलेला टोप आहे तो मी गॅसवरती ठेवलेला आहे आणि लो फ्लेम केलेला आहे गॅसचा आणि याला आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे जोपर्यंत हा साबुदाणा थोडासा शिजला जात नाही तोपर्यंत. चला हा साबुदाणा शिजते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया किंवा मग दुसरा जो पदार्थ आहे तो बनवून घेऊया. तर आपण जे साबुदाणे भिजवून घेतलेले आहेत त्यातूनच आपल्याला थोडेसे साबुदाणे साईडला काढायचे आहेत, म्हणजे आपण जो तिसरा पदार्थ बनवणार आहोत त्याच्यासाठी. आणि आता आपण बनवणार आहोत खिचडी. तर खिचडीसाठी मी थोडेसे ते साबुदाणे साईडला काढलेले आहेत आणि या परातीमध्ये आपण जो दुसरा पदार्थ बघणार आहोत त्यासाठी हे साबुदाणे आहेत ते साईडला काढलेले. चला आता खिचडी बनवण्यासाठी मी कढई आहे ती गॅसवरती ठेवलेली आहे आणि लो फ्लेमवरतीच हिला मी गरम करून घेणार आहे.
कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये मी इथे टाकलेलं आहे 1 चमचा एवढं शेंगदाण्याचं तेल. आता आपण इथे कमी तेलामध्ये खिचडी बनवणार आहोत. आता इथे मी तेल टाकलेले आहे, तुम्ही याऐवजी तूप वापरलं तरीसुद्धा जमू शकते. आता हे तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरे आणि मिरची. इथे मी 2 मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता जर तुम्ही उपवासासाठी जिरे खात नसाल तर तुम्ही पूर्णपणे स्किप करू शकताय किंवा मग कढीपत्ता वगैरे जर तुम्ही खात असाल तर तो टाकला तरीसुद्धा जमू शकते. आता तेलामध्ये मिरची टाकली की मिरची थोडीशी तडतडली की आपल्याला त्यामध्ये लगेच जे साबुदाणे खिचडीसाठी काढून घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट टाकायचा आहे. शेंगदाणे आहेत ते मी लो फ्लेमवरती चांगले भाजून घेतले आणि त्यानंतर त्याला मिक्सरमधून बारीक अशी त्याची फाईन पूड करून घेतलेली आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने हा कूट आवडतो त्या पद्धतीने हा कूट करून घ्यायचा आहे आणि या साबुदाण्याच्या खिचडीमध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे मी साधारण 4-5 चमचे टाकलेले आहे. जो आपण कांदा पोहे खातो त्याच चमच्याने इथे 4-5 चमचे एवढा कूट टाकलेला आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. इथे मी मीठ आहे ते साधंच टाकलेलं आहे. तुम्ही जर काळं मीठ किंवा म्हणजे सेंधव मीठ असतं ते खात असाल ते टाकलं तरीसुद्धा जमू शकते. आता ही खिचडी आहे ती चांगली अशी आपल्याला मिक्स करायची आहे आणि याला चांगलं मोकळं सुलसुलीत आणि साबुदाण्यातील एक एक साबुदाणा व्यवस्थित असा फुलला पाहिजे. यासाठी काय करायचं आपल्याला यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. एक लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला लो फ्लेमच ठेवायची आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं साधारण एखाद मिनिटासाठी. सारखं सारखं आपल्याला हे झाकण आहे ते काढून बघायचं आहे आणि त्याला परतून घेऊन पुन्हा एकदा त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. असंच आपल्याला 2-3 वेळा करायचं आहे किंवा मग साबुदाणे ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत आपल्याला ही अशी स्टेप करून घ्यायची आहे. चला मी 2 वेळा अशी स्टेप करून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त अशी ही खिचडी आहे ती तयार झालेली आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये ही खिचडी आहे ती तयार झालेली आहे आणि इथे साबुदाणा तुम्ही बघू शकता एकदम मोकळा सुलसुलीत आणि एक एक साबुदाणा व्यवस्थित असा शिजलेला आहे, अजिबात कच्चा राहिलेला नाहीये. आता गॅसची फ्लेम आहे ती मी बंद केलेली आहे आणि याच्यावरती असंच आपल्याला झाकण ठेवायचं आहे. म्हणजे हा जो साबुदाणा आहे तो तसाच्या तसा राहतो, अजिबात कडक होत नाही आणि असा सुटसुटीत सुद्धा राहतो. तर मग बघा इथे आपली साबुदाण्याची खिचडी झालेली आहे तयार. चला जो आपण साबुदाणा ठेवलेला शिजत तो सुद्धा मस्त असा शिजलेला आहे आणि त्यामध्ये मी 1 कप एवढं दूध टाकलेलं आहे. जो व्हिडिओमध्ये कप दाखवलेला आहे त्याच कपाने इथे 1 कप दूध टाकलेलं आहे आणि चवीप्रमाणे साखरसुद्धा टाकलेली आहे. व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. आता याच दुधामध्ये आपल्याला साबुदाणे आहे ते चांगले असे शिजवून घ्यायचे आहेत किंवा मग जसं आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे आहे या खिरीची तोपर्यंत हे साबुदाणे आहे ते या दुधामध्ये शिजवून घ्यायचं आहे.
मस्त अशा थोड्या वेळानेच ही खीर आहे ती दाटसर झालेली आहे आणि तुम्ही बघू शकताय हे साबुदाणे आहेत ते सुद्धा मस्त असे ट्रान्सपरंट झालेले आहेत. आता ही आपण खीर बनवताना त्यामध्ये अजिबात ड्रायफ्रूट टाकलेले नाहीत किंवा मग तूप वगैरे काही टाकलेलं नाही. तर मग चला आता यामध्ये आपण तुपाचा आणि ड्रायफ्रूटचा तडका टाकून घेऊया. तर मग त्यासाठी मी तडका पॅनमध्ये 1 चमचा एवढं तूप गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडेसे मखाना टाकून घेतलेला आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे. ड्रायफ्रूट आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकताय किंवा मग मखना आहे तो तुम्ही स्किपसुद्धा करू शकताय. थोडेसे ड्रायफ्रूट आहे ते तुपामध्ये भाजून झाले की आपल्याला हा तडका आहे तो त्या खिरीवरती टाकायचा आहे आणि पुन्हा एकदा चांगली अशी मिक्स करून घ्यायची. एक उकळ घ्यायचा आहे या खिरीला आणि गॅसची फ्लेम आहे ती बंद करायची. जर तुम्हाला ही खीर आहे त्याची थिकनेस अजून घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही अजून याला शिजवून घेऊ शकताय. त्यानंतर गॅसची फ्लेम आहे ती बंद केली तरीसुद्धा जमू शकते. तर मग बघू शकता इथं आपली साबुदाण्याची खीर आहे ती तयार झालेली आहे आणि एवढी सोप्या पद्धतीने किंवा मग झटपट पद्धतीने केलेली आहे आपण तरीसुद्धा एकदम मस्त अशी टेस्टी ही साबुदाण्याची खीर आहे ती तयार झालेली आहे. चला आता आपण तिसरा पदार्थ बनवून घेऊया, तर तो आहे साबुदाण्याची थालीपीठं. आता हे जे आपण बॅटर तयार करणार आहोत साबुदाण्याच्या थालीपीठांसाठी, त्याच बॅटरमधून आपण दोन पदार्थ बघणार आहोत. ते म्हणजे एक तर साबुदाण्याचे थालीपीठं आणि दुसरं म्हणजे साबुदाण्याचे आप्पे. तर त्यासाठी जो आपण साबुदाणा काढलेला तो घेतलेला आहे आणि 4 उकडलेली बटाटे घेतलेली आहे मीडियम साईजची. आता यामध्ये आपल्याला टाकण्यासाठी घ्यायचा आहे मिरची आणि जिऱ्याचा ठेचा. जर तुम्ही जिरे खात नसाल तर पूर्णपणे स्किप करू शकता आणि त्याचबरोबर आपल्याला इथे लागणार आहे शेंगदाण्याचा. चला आता जी आपण बटाटे उकडून घेतलेले आहे त्यांना असं ग्रेट करून घ्यायचं आहे किंवा मग स्मॅश करून घेतली तरीसुद्धा जमू शकते. फक्त आपल्याला एवढीच काळजी घ्यायची आहे की त्यामध्ये बटाट्याच्या फोडी अजिबातही राहिल्या नाही पाहिजे. तर मग बघा अशा पद्धतीनेच ही बाकीची जी बटाटे आहेत तीसुद्धा मी खिसून घेणार आहे आणि ते संपूर्ण बटाटे आहेत ते खिसून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे मिरची आणि जिऱ्याचा ठेचा. आता कितपत तुम्हाला तिखट पाहिजे यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही जिरे खात नसाल तर पूर्णपणे स्किप करू शकता आणि फक्त मिरचीचा ठेचा टाकू शकताय. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि त्याचबरोबर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आणि त्याला मिक्सरमधून फिरवून घेऊन त्याची फाईन अशी पूड करून घेतलेला आहे. साधारण आपण जे कांदा पोहे खातो त्याच चमच्याने इथे 7-8 चमचे एवढं शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आता हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला चांगलं असं मिक्स करायचं आहे. पण मिक्स करताना आपल्याला जसं आपण कणिक वगैरे मळून घेतो त्याचप्रमाणे हे बॅटर आहे ते मळून मळूनच आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्यातील जो साबुदाणा आहे तो क्रश होईल थोडासा आणि हे जे बॅटर आहे त्याला मस्त परफेक्ट असं बाइंडिंग येईल. चला आता हे जे बॅटर आहे ते मी इथं मिक्स करून घेत आहे. तोपर्यंत जर आपल्या चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि ही जी व्हिडिओ आवडली तर एक लाईक नक्की करा.
चला तर मग इथे हे जे बॅटर आहे ते मी मिक्स करून घेतलेलं आहे, चांगलं असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता तुम्ही याची थालीपीठंसुद्धा थापू शकताय, पण यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर पूर्णपणे स्किप करू शकताय. आणि जो 2 चमचे एवढा शेंगदाण्याचा कूट राहिलेला तो सुद्धा मी टाकून घेणार आहे आणि पुन्हा एकदा याला चांगला असं मिक्स करून घेणार आहे. चला, हे बॅटर आहे ते मस्त असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याची लगेच थालीपीठं थापून घेऊया. तर मग थालीपीठं थापण्यासाठी आपल्याला एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. प्लॅस्टिकची पिशवी अजिबातही वापरायची नाही. तर अशा पद्धतीने एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्याच्यावरती थोडंसं आपल्याला पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून हा कॉटनचा कपडा आहे तो ओला होईल. किंवा मग तुम्ही हा कॉटनचा कपडा पूर्णपणे ओला करून घेतला तरीसुद्धा जमू शकते. आणि त्यानंतर जे आपण बॅटर मिक्स करून घेतलेला आहे त्यातून थोडासा बॅटरचा गोळा तयार करून घ्यायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे जे थालीपीठ आहेत ते आपल्याला थापून घ्यायचे आहे. आता हे जे बॅटर आपण तयार केलेलं आहे त्याचे तुम्ही आप्पेसुद्धा बनवू शकताय आणि अशा प्रकारे थालीपीठंसुद्धा बनवू शकताय. किंवा मग तुम्हाला जर साबुदाणा वडा खायला आवडत असेल तर याचे साबुदाणे वडेसुद्धा बनवू शकताय. आता साबुदाणा वडा कसा बनवायचा याचीसुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेली आहे, तर एकदा जाऊन नक्की चेक करा. चला, आता जो आपण थालीपीठ थापून घेतलेला आहे त्याला आपण लगेच भाजून घेऊया. तर त्यासाठी मी इथे गॅसवरती तवा गरम करत ठेवलेला. तवा व्यवस्थित असा गरम झाला की त्यावरती आपल्याला तेल किंवा मग तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यावरती काहीही लावू शकताय. थोडासा तवा अजून गरम झाला की आपल्याला लगेच जे थालीपीठ थापलेलं आहे ते यावरती टाकायचं आहे. पण थालीपीठ टाकताना जो आपण कॉटनचा कपडा किंवा मग जो रुमाल घेतलेला आहे तो तसा घ्यायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याच्यावरती आपल्याला टाकून घ्यायचा आहे. अजिबात आपल्याला थालीपीठ आहे ते हाताने उचलण्याचा प्रयत्न करायचा नाही आहे, नाहीतर थालीपीठ आहे ते तुटण्याची सुद्धा शक्यता असते. आता तव्यावरती थालीपीठ टाकलं की मीडियम फ्लेम ठेवायची आहे आणि एका साईडून व्यवस्थित असं हे थालीपीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला हे थालीपीठ आहे ते पलटी करायचं आहे. जर एका साईडने व्यवस्थित असं भाजलेलं नसेल थालीपीठ तरीसुद्धा हे थालीपीठ आहे ते अख्खच्या अख्खं पलटता येणार नाही, तुटू शकते. चला, आता जसं आपण हे पलटलेलं आहे त्या साईडने सुद्धा व्यवस्थित असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने अल्टीपाल्टी करून भाजून घ्यायचं. जर तुम्हाला भाजताना तेलाची आवश्यकता वाटत असेल किंवा मग तूप टाकण्याची आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही थोडंसं तेल तूप सोडलं तरीसुद्धा जमू शकते. चला तर मग मस्त असं इथे थालीपीठ आहे ते तयार झालेलं आहे. आणखी एक तुम्हाला भाजून दाखवते थालीपीठ. तवा आहे तो व्यवस्थित असा गरम करायचा, त्यावरती तेल किंवा मग तूप सोडायचं आहे आणि जो आपण थालीपीठ थापलेला आहे तो सोडायचा आहे आणि त्याला तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर तेल तूप सोडायचं आणि आलटीपालटी करून चांगला असा खमंग असा हा थालीपीठ आहे तो भाजून घ्यायचा आहे. थालीपीठ भाजताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे तवा आहे तो व्यवस्थित असा तापलेला पाहिजे आणि थालीपीठ भाजताना गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला कुठेही हाय फ्लेम करायची नाही आहे, तर लो टू मीडियम फ्लेमवरच हे थालीपीठ आहे ते आलटीपालटी करून भाजून घ्यायचं आहे. जर तुम्ही हाय फ्लेम केला तर थालीपीठ आहे ते वरून करपून जाईल आणि आतून व्यवस्थित असं शिजणारसुद्धा नाही. चला, इथे थालीपीठ आहे ते तयार झालेलं आहे. आता आपली खीर तयार झालेली आहे, साबुदाण्याची खिचडीसुद्धा तयार झालेली आहे आणि थालीपीठसुद्धा तयार झालेले आहे. आता लास्टचा पदार्थ राहिला आहे तो म्हणजे साबुदाण्याचे आप्पे. आता जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे त्याच बॅटरमधून बनवणार आहोत, तर मग इथे दुसरी तयारी करण्याची आपल्याला गरज नाही आहे. तर त्यासाठी मी इथे ठेवलेले आहे गॅसवरती आप्पे पात्र आणि त्याला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता जो आपण सर्व पदार्थ बनवलेले आहेत ते तर कमी तेलामध्ये, जेवढं कमी तेल वापरता येईल तेवढ्या कमी तेलामध्ये हे आप्पे आहेत किंवा मग बाकीचे जे पदार्थ आहेत ते आपण बनवून घेतलेले आहेत. थोडंसं आप्पे पात्रांवरती तेल सोडायचं आणि आप्पे पात्र चांगलं असं गरम झालं की त्यावरती आपल्याला हे बॅटरचे छोटे छोटे गोळे करून आप्पे पात्राच्या एक एक साच्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि साधारण एक दोन एक दोन मिनिटानंतर आपल्याला हे आप्पे आहेत ते पलटी करत करत यांना भाजून घ्यायचं आहे. तर मग बघा इथे 1-1.5 मिनिटानंतर मी झाकण ठेवून पुन्हा काढलेलं आहे हे झाकण आणि एका साईडने आप्पे आहेत ते व्यवस्थित असं भाजून झालेलं आहेत. अशा पद्धतीने आपल्याला पलटी करायचे आहेत आणि पूर्ण साईडने आपल्याला पलटी करत करत आणि झाकण ठेवूनच आपल्याला हे सारखं सारखं काढून पलटी करायचे आहेत, म्हणजे हे आप्पे आहेत ते एकदम आतपर्यंत व्यवस्थित असे शिजले जातात. चला, इथे आप्पे आहेत ते सुद्धा अगदी 5 मिनिटांमध्ये तयार झालेले आहेत. जास्त वेळ लागत नाही यांना सुद्धा शिजायला. मस्त अशी ही झटपट आप्पेसुद्धा तयार झालेले आहेत आणि बाकीचे पदार्थसुद्धा तयार झालेले आहेत. तर आपण आज बनवलेले आहे Mahashivratri स्पेशल थाली. तर इथे आपली खिचडी तयार झालेली आहे, त्याचबरोबर थालीपीठं आणि त्याच बॅटरमधून आपण आप्पेसुद्धा बनवलेले आहेत आणि गोड पदार्थ साबुदाण्यांची खीर बनवलेली आहे. सोबत दही ठेवलेले आहे, थोडेसे ड्रायफ्रूट आणि थोडेसे फ्रूट ठेवलेले आहेत आणि एकदम मस्त इझी पद्धतीने आणि झटपट एकदम ही थाली आहे ती अगदी 20-30 मिनिटांमध्ये तयार झालेली आहे. एकदम मस्त रेसिपी आहे आणि हे सर्व पदार्थ आहेत ते आपण साबुदाण्यांपासून आणि फक्त शेंगदाणे टाकून बनवलेले आहेत. मस्त आणि झटपट होणारी ही थाली तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. या महाशिवरात्रीला तुम्ही ही थाली नक्की बनवून बघा आणि तुम्ही बघू शकता हे जे आप्पे आपण बनवलेले आहेत ते किती मस्त असे शिजलेले आहेत, आतून एकदम पोकळ झालेले आहेत आणि आतपर्यंत व्यवस्थित असे हे शिजून तयार झालेले आहे. चला, ही उपवासाची Mahashivratri स्पेशल थाली तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्याचबरोबर जर तुम्हाला ही थाली आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला रेसिपी आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. चला, आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूयात. तोपर्यंत बाय बाय.